नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा. चला तर मग, कथेचे शीर्षक आहे असे असतात देव. असे असतात देव. बाहेर थोडा काळोख पडायला सुरुवात झाली होती. कुंपणाच्या लोखंडी दरवाजाजवळ मला कोणीतरी बोलवत होतं. कोण असेल बरं? या उत्सुकतेने मी बाहेर गेलो. एक वयस्कर माणूस दरवाजाबाहेर उभा होता. चुरगळलेले कपडे आणि हातातली पिशवी बघून तो खूप दूरवरून प्रवास करून आल्यासारखं वाटत होता. हातातील कागद बघून त्याने विचारले, बाबू, हा पत्ता आनंद आठवा रस्ता आहे का? होय, मीच आनंद, मी उत्तरलो. त्याचे ओठ थोडेसे थरथरले. कोरड्या ओठावरून त्याने जीभ फिरवली व स्वतः जवळील पत्र माझ्याकडे देऊन ते म्हणाले, बाबू, मी तुझ्या वडिलाचा मित्र आहे. आपल्या गावाकडून आलो. तुझ्या वडिलांनी मला हे पत्र दिले आणि तुझी मदत मागायला सांगितले आहे. माझ्या वडिलांनी? मी पुटपुटलो आणि उत्सुकतेने पत्र वाचू लागलो. प्रिय आनंद, अनेक आशीर्वाद. हे पत्र घेऊन येणारे व्यक्ती माझा मित्र आहे. त्याचे नाव रमय्या. खूप कष्टाळू आहे. काही दिवसापूर्वी त्याचा एकुलता एक मुलगा एका अपघातात मृत्यू पावला. नुकसान भरपाईसाठी तो सर्वत्र धावाधाव करतोय. आत्ताच्या परिस्थितीत खर्चाची तोड मिळवणी करण्यासाठी त्याला त्याची अत्यंत गरज आहे. मी सोबत पोलीस पंचनामा आणि इतर सर्व कागदपत्रे पाठवित आहे. भरपाईची अंतिम रक्कम तुम्हाला कंपनीच्या मुख्य कार्यालयात मिळेल असे त्याला सांगितले गेले आहे. त्याची हैदराबादला येण्याची पहिलीच वेळ आहे आणि तो तेथे अनोळखी आहे. मला खात्री आहे की तू त्याला मदत करू शकशील. तुझी काळजी घे आणि शक्य तेवढ्या लवकर आम्हाला भेटायला ये. तुझेच बाबा. मी पत्र वाचत असताना रमय्या गुरु मला न्याहाळत होते. क्षणभर विचार केला आणि त्याला आत बोलवलं. त्यांना पाणी देऊन त्यांनी काही खाल्लं का याची चौकशी केली. नाही, प्रवास थोडासा लांबला, त्यामुळे मी फक्त बरोबर आणलेले 2 केळी खाल्ली, रमय्या म्हणाले. आत जाऊन मी 4 डोसे तयार केले आणि लोणच्याबरोबर त्यांना देऊन म्हटले, तुम्ही खाऊन घ्या. मी बाहेर जाऊन काही फोन केले. मी परत आलो तोपर्यंत त्यांनी डोसे संपवले होते व हातात काही कागद घेऊन तो बसले होते. त्यांच्या हातात त्याच्या मृत मुलाचा फोटो होता बहुतेक.
22 वर्षाचा असावा. माझे डोळे पाणावले. हा माझा मुलगा. एक मुलगा याच्या आधी जन्मलेला सर्वजण काही ना काही कारणाने देवाघरी गेले. त्याचे नाव महेश. तो चांगला शिकला आणि त्याला चांगली नोकरी मिळाली. मी सर्व अडचणीवर मात करीन आणि तुमची चांगली काळजी घेईन असा तो म्हणाला होता. त्या अमंगल दिवशी त्याला रस्ता ओलांडताना अपघात झाला आणि त्यातच जागच्या जागीच त्याचा मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूची भरपाई म्हणून पैसे स्वीकारायला सुरुवातीला आम्ही नाखुशच होतो, परंतु दिवसेंदिवस आम्ही दोघेही थकत चाललो आहोत. तुझे वडील मला म्हणाले, तू हैदराबादला जा आणि त्यांनी मला हे बरोबर पत्र दिले. ठीक आहे, आता खूप उशीर झालाय, तुम्ही आराम करा, असे सांगून मी देखील झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तयार झालो. कॉफी पिऊन बाहेर पडलो. वाटेतच थोडंसं खाल्लं आणि ऑफिसच्या पत्त्यावर पोचलो. आनंद, आता मी सर्व काम करीन, तू तुझ्या ऑफिसला जा, रामय्या गुरु म्हणाले. काही हरकत नाही, मी आज रजा घेतली आहे, मी उत्तरलो. त्यांच्याबरोबर राहून मी त्यांना भरपाईचे सर्व रक्कम मिळवून दिली. मी तुझा खूप खूप आभारी आहे. माझी पत्नी घरी एकटीच आहे, त्यामुळे मी लगेच परत जातोय, रमय्या गुरु म्हणाले. चला, मी तुम्हाला बस स्टँडवर सोडतो. मी त्यांना बस स्टँडवर आणले. बसचे तिकीट काढून दिले. प्रवासासाठी बरोबर काही फळे घेऊन दिली. त्याच्या डोळ्यात माझ्याबद्दल कृतज्ञता दाटून आली होती. ते म्हणाले, आनंद बाबू, तुम्ही माझ्यासाठी रजा घेऊन मला खूप मदत केली. घरी गेल्यावर मी तुमच्या वडिलांना भेटून हे सर्व सांगेन व त्यांचेही आभार मानेन. मी त्यांचे हात हातात घेतले आणि म्हणालो, मी तुमच्या मित्राचा मुलगा आनंद नाही, माझे नाव अरविंद आहे. काल तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आला होतात. त्या आनंदचं घर अजून 2 किलोमीटर लांब होते. तुम्ही आधीच खूप थकला होतात. तुम्हाला सत्य सांगायचे माझ्या जीवावर आले. मी पत्त्यावरील आनंदच्या नंबरवर फोन केला, चौकशी केली. आनंदच्या पत्नीने सांगितले की तो काही कामानिमित्त शहराबाहेर गेला आहे. मी तुमच्या मित्राला फोन करून सर्व सांगितले. खूप दुःखी झाला तो. जेव्हा मी त्यांना सर्व मदतीचे आश्वासन दिले तेव्हा त्यांना बरे वाटले. तुमचे नुकसान हे कधीही न भरून येणारे आहे, परंतु मला वाटले मी तुम्हाला मदत करावी आणि मी ते केली. त्यामुळे मला फार समाधान लाभले. बस, सुटताना रामय्या यांनी माझे हात आपल्या हातात धरले. त्यांचे डोळे कृतज्ञतेने पाणावलेले होते. परमेश्वर तुझे भले करो असे निघतानाचे शब्द होते. मी वर आकाशाकडे पाहिले. मला वाटले माझे वडील तेथूनच कुठेतरी असले पाहिजे. बाबा, तुम्ही रामय्याच्या रूपात माझा उत्कर्ष पाहायला आला होतात का? मला पत्र पाठवून तुम्ही माझी परीक्षा घेत होतात का? मी मदत करतोय की नाही हे पाहत होतात का? तुमच्यासारख्या थोर पुरुषांचा मुलगा म्हणून जन्म घेऊन मी माझे कर्तव्य बजावले आहे. तुम्हाला आनंद झालाय ना बाबा? आनंदाश्रूने माझे डोळे भरून गेले होते. दुसऱ्यांना मदत करण्याचे उद्दिष्ट ठेवा, वाट आपोआप सापडते, वाट आपोआप सापडते. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.